नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
नोकरीच्या आमिषावरून तब्बल 2 लाख रुपयाहून अधिकची फसवणूक करण्यात आल्यामुळे बोईसर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मंत्रालयात नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवत आरोपीने रक्कम उकळल्याचा आरोप करण्यात आला आहे. तक्रारदाराच्या भावाचा मृत्यू झाल्यानंतरही पैसे परत न दिल्याने अखेर पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. पहा काय प्रकरण आहे ते.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील युवकाची नोकरी लावून देण्याच्या आमिषाने तब्बल 2,20,000 रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी बोईसर पोलीस ठाण्यात FIR नोंदवण्यात आला असून आरोपी सौरभ आप्पा या आरोपीविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 कलम 316(2), 318(4) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे सौरभ आप्पा हा शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा युवक शाखेचा पदाधिकारी होता. मात्र मध्यंतरी सौरभ आप्पाला शिवसेनेने पक्षातील पदावर स्थगिती दिली आहे. तक्रारदार मयुरी ओमकार लाटे, राहणार विक्रमगड, जिल्हा पालघर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा सक्का भाऊ विक्रांत केशव ठाकरे याला बोईसर येथील सौरभ आप्पा या इसमाने मंत्रालयात मुंबई येथे क्लर्कची नोकरी लावून देतो असे आमिष दाखवले होते. यासाठी विविध वेळा विक्रांतकडून रोख व बँकेतून काढून एकूण 2,20,000 इतकी रक्कम आरोपी सौरभ आप्पा याकडे देण्यात आली. आरोपी सौरभ आप्पाने त्याला मंत्रालयात घेऊन जाऊन साहेब नाहीत, अपॉइंटमेंट लेटर नंतर मिळेल असे सांगून वारंवार टाळाटाळ केली. त्यावेळी विक्रांतला आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर त्याने पैसे परत मागितले. त्यानंतर सौरभ आप्पाने दोन वेळा चेक दिले, मात्र खात्यात शिल्लक रक्कम नसल्याने ते चेकही वटले नाहीत. दुर्दैवाने या काळात तक्रारदाराचा भाऊ विक्रांत ठाकरे याचा मार्च 2024मध्ये अपघातात मृत्यू झाला. तरी देखील आरोपीने पैसे परत न देता उडवाउडवीचे उत्तरे देत आजवर वेळ काढला. शेवटी तक्रारदाराने बोईसर पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक सतीश आबासाहेब आसवर यांच्याकडे सोपविण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
माझा भाऊ होता विक्रांत ठाकरे, त्याच्याबरोबर फसवणूक झाली आहे. बोईसरमधला सौरभ आप्पा म्हणून माणूस आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या नावाखाली त्याच्याकडनं तुला मंत्रालयामध्ये नोकरी देतो याच्यावरून त्याच्याकडनं पैसे खाल्ले 2,20,000 रुपये. त्याच्या नावाचे आम्ही आज गुन्हा दाखल केला आहे. आम्हाला न्याय पाहिजे म्हणून आम्ही कधीपासून 2023पासून आम्ही सगळ्यांकडे फिरतो, इकडे तिकडे फिरतोय, पण आम्ही आज गुन्हा दाखल केला आहे.
या संदर्भात कुठे वरिष्ठांकडे, पक्षांकडे तक्रार दिली का तुम्ही?
तक्रार म्हणजे आम्ही याला त्याला ओळखीनुसार सांगायचो, पोलीस स्टेशनला जायचो, ते बोलायचे की इकडे नाही होणार, दोन नेता आहे त्याच्यावर आपण काही करू नाही शकत, ते फ्रॉडच्या गोष्टीत आपण हे इन्व्हॉल्व नाही होत, म्हणून आम्ही बोईसरमध्ये तक्रार नोंद गुन्हा दाखल केला आहे आजच.
मंत्रालयामधलं काय नेमकं प्रकरण आहे?
मंत्रालयामध्ये त्याला क्लर्क म्हणून नोकरी देऊ असं सांगून त्याला तिथे एकदा दोनदा घेऊन पण गेला, तिथला पास तयार करून दिला. तिथल्या साहेबांचा PA आहे, त्याच्या नावाचं त्यांनी पास पण हे दाखवलं, मेसेज दाखवलं की त्याच्याशी माझी ओळख आहे, त्याच्या नावाखाली त्यांच्याकडनं पैसे घेतले की तुला मी नोकरी देतो असं.
तुम्हाला नेमकं
त्यांनी जेव्हा नोकरी 6 महिने झाले त्याच्यानंतर आम्ही त्याला विचारायला लागलो की नोकरीचं काय झालं, कसं झालं, तो आम्हाला इग्नोर करायला लागला. मग आम्ही चौकशी केली त्याच्या नावाची इकडे तिकडे, तर आम्हाला समजलं की तो फ्रॉड आहे असा. मग आम्ही त्याच्याकडनं वारंवार पैशांची मागणी केली, पण त्यांनी आजपर्यंत पैसे दिले नाही. कधी आमच्याशी कॉन्टॅक्ट पण नाही, म्हणजे आम्ही कॉल करायचो तर कधी कॉल नाही रिसीव्ह केले, मेसेज करायचो तर मेसेज पण नाही. आणि माझा भाऊ तर आत्ता नाहीच आहे. भाऊ गेल्यानंतर जेव्हा आम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट केला तर मला तो बोलतो की माझा तुमच्याशी व्यवहार काहीच झालेला नाही आहे, माझा ज्याच्याशी व्यवहार झाला मी त्याच्याशी बघून घेतो, पण आता माझा भाऊ नाही आहे, मग मी त्याला मीच बोलेन त्याच्या वतीने ना.
भाऊ नेमका कसा गेला आपला?
भावाला त्यांनी पैसे घेण्यासाठी इकडे बोलवलेला, तो असंच वारंवार त्याला बोलवायचा फसवून की तू ये पैसे देतो, तू ये पैसे देतो. त्यांनी दोनदा तीनदा चेक पण दिलेले, पण चेक त्यांनी चुकीचे दिले. ते बँकेत टाकायच्या दिवशी त्यांना कॉल करून सांगायचं की चेक टाकू नको, बाउन्स होईल, त्याच्यावर सही चुकली आहे, अमाऊंट चुकली आहे, चेक टाकू नका. अशा वेळा 3 वेळा त्यांनी ते चेक रिटर्न घेतले. आणि जेव्हा त्यांनी लास्ट वेळा पैसे घ्यायला बोलवला तेव्हा माझा भाऊ त्याला भेटून चाललेला आणि तेव्हाच त्याचा ॲक्सिडेंट झाला.
या प्रकारामुळे आरोपी सौरभ आप्पा विरुद्ध कठोर कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशा घटना घडू नये यासाठी तरुण बेरोजगार युवकाने नोकरीच्या आमिषाच्या बळी न जाता व आपली आर्थिक फसवणूक न करता अशा फसव्या लोकांपासून दूर राहावे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.